तर स्टार न्यूजचं पुढे ABP news झालं आणि त्यावर एक हिंदीमध्ये एक क्राईमची सिरियल चालू असायची आणि त्यातला तो दाढीवाला शेंडीवाला बाबा एक वाक्य बोलायचा, चैन से सोना है तो जाग जाओ. आणि मग तो म्हणायचा, ये दरिंदा आपके इर्द गिर्द कहीं भी दिख सकता है, ये आपकी जान भी ले सकता है. आणि आपली उगाचच घर बसल्या फाटायची. माध्यमांचा धंदाच आहे असं, उगाचच छोट्या मोठ्या गोष्टींना घेऊन फाडून काढणे. मी तुम्हाला एक बातमी दाखवतोय. भास्कर समूहाच्या एका वृत्तपत्रात आलेली ही बातमी आहे. काय बातमी द्यावी, एक्सक्लुझिव्ह म्हणून दिलेली ही बातमी आहे. एक्सक्लुझिव्ह, अत्यंत रोमहर्षक माहिती, म्हणजे छत्रपती संभाजीनगर मधल्या लोकांची तर फार फाटून जावी अशी माहिती सांगितली. अहो, नुसती माहिती नाहीये ही, एका व्यवस्थेला सूत्रबद्ध पद्धतीनं बदनाम करण्याचा प्रकार आहे, बदनाम करण्याचा. बातमी नीट बघा. यात 34% मृत्यू बाळांतपणात रेफर केलेल्या महिलांचे होतात असं म्हटलंय. त्याच बातमीमध्ये एक आकड्यांचा हे दिलेला आहे, तोही जरा नीट बघा, म्हणजे फोकस करून दाखवतो. त्यात तुम्हाला सांगितलंय जिल्हा रुग्णालयातून आलेल्या 32 मृत्यू आहेत, 34 खाजगीमधून आलेले मृत्यू आहेत, 13 उपजिल्हा रुग्णालयातून आलेले मृत्यू आहेत, 13 खेड्यातून आलेले महिलांचे मृत्यू आहेत, तर 8 इतर मेडिकल कॉलेजमधून आलेले मृत्यू असं सांगितलंय. आणि हे 100 कर केलंय, म्हणजे आकडा बघितला की 100 असं आपल्याला कळतं. म्हणजे एवढ्या महिलांचे प्रसूतीसाठी आल्यावर मृत्यू होतात असं आम्हाला दिसतं आणि मग आम्ही घाबरून जातो. सरकारी रुग्णालयात बाई प्रसूतीसाठी गेली की तिचा मृत्यू होतो हे एक चित्र आमच्या सगळ्यांच्या समोर दिसायला लागतं. बातमी असते कशी आणि मांडावी कशी याचं हे उत्तम उदाहरण आहे. आपल्याला हवी तशी मांडायची, हवी तशी. म्हणजे एखादी माहिती आल्याबरोबर ती मांडण्याची पद्धतच बदलून टाकायची, टक्केवारीला आकड्यात न्यायचं आणि आकडे असे दाखवायचे की एवढे मृत्यू झालेत असं सांगायचं. निदान पक्षी विचार तरी करायचा, जे आपण आकडे देत आहोत त्याच आकड्यामधली आपण मांडत असलेल्या आकडेवारीचा आणि तिच्या तीव्रतेचा फोलपणा कसा आहे. चला मी सांगतो, त्यातल्याच आकड्याला घेऊन सांगतो, फार माझं काही वेगळं ज्ञान मांडायच्या प्रयत्नात जात नाही.
त्यांनी असं सांगितलंय की 2023 मध्ये 19,500 घाटी गव्हर्नमेंट हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज याच्यामध्ये 19,500 डिलिव्हरी झाल्या, स्त्रिया बाळांत झाल्या आणि यापैकी 19,500 पैकी 65 स्त्रियांचा बाळांतपणात मृत्यू झाला. म्हणजे याचं पर्सेंटेज येतं 0.33%. ही 2023 ची गोष्ट आहे. जवळपास अशी स्थिती मागे गेलेल्या वर्षामध्ये होती. 2024 मध्ये 0.1 ने टक्का वाढला आणि 0.33 च्या ऐवजी 0.34% स्त्रियांचे मृत्यू झाले. म्हणजे 2023 मध्ये 65 मृत्यू झाले, 24 मध्ये 65 किंवा 66 मृत्यू 12 महिन्यात झाले असतील. साधारणतः 5 मृत्यू दर महिन्याला बाळांतपणामध्ये होतात. आता बाळांतपणात आलेल्या या महिलांच्या मृत्यूची संख्या महिनावार जर काढली तर डिसेंबर 2023 मध्ये 8, तर पुढच्या फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून या महिन्यात प्रत्येकी 7, तर कुठे कमी असे झालेले आहेत. आता याची कारणं काय? डॉक्टर सांगतात की यातल्या बहुतांश मृत्यूचं कारण जंतुसंसर्ग आहे. त्याच्यानंतर उच्च रक्तदाब असलेल्या, हायपर बीपी असलेल्या महिलांचा मृत्यू होतो, तर कधी कधी अतिरक्तस्रावामुळे सुद्धा मृत्यू होतो. मंडळी, मला एवढंच सांगायचं आहे, ग्राफिक्स मधून 32, 34, 13 असे आकडे देताना हे टक्के आहेत हे सांगायला नको. या ग्राफिक्समध्ये दिलेल्या सगळ्या आकड्यांची बेरीज जर करून बघितली तर ती येते 100, आणि एक वर्षात मृत्यू झालेल्याची आकडा याच बातमीत सांगितला जातो 65. मग 35 स्त्रियांचे मृत्यू अधिक का दाखवले जातात? ही टक्केवारी आहे, मृत्यू नव्हे. हे कोण सांगणार? की सनसनी निर्माण करायची, चैन से सोना है तो जाग जाओ. अरे, सर्वात सुरक्षित डिलिव्हरी कुठे होत असेल तर ती सरकारी रुग्णालयात होते. सरकार कुणाचंही असो, कुणाचंही असो, ती व्यवस्था नॉर्मल डिलिव्हरी करण्यासाठी प्रयत्न करते, त्रास होऊ देत नाही. सिझेरियन, किरोटीन हे प्रकार तिथे टाळले जातात.
डॉक्टर मेहनत घेऊन काम करतात आणि खूप संख्या असल्यामुळं थोडंफार दुर्लक्ष होत असेल तर या स्वरूपाच्या गोष्टी का उठवता? टक्केवारी आणि मृत्यूतला फरक सोडून देऊन बोलण्याची घाणेरडी सवय तुम्हाला का लागली आहे? या प्रश्नाचं उत्तर देता आलंच पाहिजे, अन्यथा आम्ही बदनामीचं कंत्राट घेतलंय, सुपारी घेतली आहे, हे मान्य करा. नमस्कार.